नमस्कार, उपयोगी माहिती या चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तरी चॅनलवर प्रथमच आलेला असाल तर सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेच मिळेल. ऑलवर देखील क्लिक करा, इन्स्टावर फेसबुकवर फॉलो करा, हे सगळं फ्री आहे. तर आज आपण पाहणार आहोत विषारी आणि नकली खाणं. तर याच्यामध्ये प्लास्टिकचे तांदूळ हे प्लॅस्टिक राईस हे सगळ्यात घातक आहे. तर याचा परिणाम किडनीवर होतो. आणि यांची ओळख कशी करावी, तर प्रथम पाण्यात टाकून पाहावे 1 नंबरला आणि 2 नंबरला चमच्यात घेऊन जाळावर धरल्यावर हे पाघळतील प्लॅस्टिक. अशा पद्धतीने दोन पद्धतीने याची टेस्ट करून पाहावी आणि नसेलच असे तांदूळ तर फारच बरं होईल. दुसऱ्या नंबरला लसूण येतो. हा लसूण हा चीनमधून येतो आणि हा ह्याच्यामध्ये ह्युमनचं माणसांचं जे वेस्टेज आहे ते त्यासाठी वापरलं जातं आणि ते शरीराला नुकसानदायक होतं आहे. हार्मफुल केमिकल वापरलं जातं आहे आणि त्यांच्या मुळामध्ये हे निदर्शनास येत असल्यामुळं ती मुळं ती खरडून कापली जातात. तसंच देशी लसूण हा आरोग्यासाठी चांगला असतो, तरी तो लालसर रंगाचा असतो किंवा छोट्या कांड्या असतात. तो देशी व लसूण आरोग्यासाठी चांगला असतो, त्याची मुळे देखील खरडून कापली जात नाहीत. तर तिसऱ्या नंबरला आहे आर्टिफिशियल स्वीट, जे फार लोकांना वापरात आहे. त्याने देखील शरीरावर वाईट परिणाम होतो आणि शरीराला घातक परिणाम त्याचे देखील होतात, ते खूप वेळ वापरलं तर. चौथ्या नंबरला आहे फळे, ज्यामध्ये इंजेक्शन वगैरे दिली जातात ती टवटवीत दिसण्यासाठी तसेच जास्त दिवस टिकण्यासाठी. तसंच फळांना वॅक्स देखील लावले जाते. हे देखील चिकट थर असतो, तर ते कसे हा नखाने हे केले असता ते पांढरं पांढरं निघतं फळाचं. तर गरम पाण्याने धुतल्याने देखील ते वॅक्स निघतं. तिसऱ्या नंबरला आहे त्याला कलर्स दिले जातात फळाला. अशा पद्धतीने फळांमध्ये आणि भाजीपाल्यामध्ये रंग लावून ते रंग धुवून निघतात. अशा पद्धतीने खाद्यपदार्थामध्ये भेसळ करण्यात येत आहे. तसंच तुम्हाला काय वाटते याविषयी तर सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा आणि कमेंटद्वारे नक्की कळवा आपण कुठून व्हिडिओ पाहत आहात.
हे इन्स्टावर, फेसबुकवर देखील फॉलो करा आणि ऑलवर क्लिक करा दोन्हीमध्येही, यूट्यूबमध्ये. आणि धन्यवाद. राधे राधे. जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. विषारी खाद्यपदार्थ हिरवे बटाटे, याच्यामध्ये पोट, क्लोरीन, सोलोलाइज हे विषारी घटक असतात. हा हिरवा बटाटा फेकून द्यावा. हे हिरव्या बटाट्याचा भाग असेल काही तर तो कापून टाकून द्यावा. 45 ग्राम पूर्ण सेल्युलोज असलेला बटाटा खाल्ल्यास माणूस मरू देखील शकतो. जायफळ, ऑल नटमेग हे 40 ग्राम खाल्लं तरी माणूस 10 ते 40 ग्राम कमीत कमी प्रमाण घेतल्यास मरण देखील येऊ शकते. बदाम, कडू बदाम, हायड्रोजन सायनाइड हे घटक असतो याच्यामध्ये. 6 ते 10 बदाम खाल्ले असता किंवा 20 बदाम खाल्ले असता, 6 ते 10 बदाम खाल्ल्यास प्रकृती बिघडते व 20 बदाम खाल्ले असता मरण देखील येऊ शकते. राजमा पूर्ण तयार झाला नाही, लॅटिक पूर्ण शिजलेला खावा. कच्चा खाल्ला 5 ते 6 तर किंवा अर्धा खाल्ला, अर्धा शिजलेला खाल्ला तर याचा शरीरावर वाईट परिणाम होऊ शकतो. तर ब्राऊन राईस, आर्सेनिक असे तांदूळ जास्त अब्राईज असतात. शरीराला आर्सेनिन साठून राहते. ब्राऊन राईसमध्ये जास्त प्रमाणात आर्सेनिन असते, त्यामुळे 7 ते 8 10 वेळा धुवावे. अर्धा तास ते 1 तास भिजवावे वापरण्यापूर्वी. त्याने ब्राऊन ॲसिनिनचे प्रमाण कमी होते आणि शरीरास हा तांदूळ चांगला ठरला जातो. तर माहिती आवडल्यास सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा. इन्स्टावर, फेसबुकवर फॉलो देखील करा. हे सगळं फ्री आहे. उपयोगी माहिती ह्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक केला, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेच मिळेल. धन्यवाद. राधे राधे. जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद.